आजचा आपला अभ्यासक्रम शिकवायच्या अगोदर मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. जर उत्तर आले तर द्या, नाही तर जे उत्तर द्यायलेत त्यांची उत्तर ऐका. माझा पहिला प्रश्न आहे की आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती कोण? सामूहिक उत्तर नको, हातवर. हात तू सांग रे. बरोबर आहे, बसून उत्तर देऊ नका, एक नाव पाहिजे, अनेक नाही. हा तू सांग रे. आई, एकदम बरोबर आहे. तर आईला आणखीन दुसरे नाव काय? हात वर, डबल संधी नाही, बस खाली. हात तू सांग. मम्मी. हा ठीक आहे. अजून लास्ट एकदम. हा सांग ना. बस खाली, गेली संधी. हा तू सांग. माता. हा त्याच्यानंतर तू सांग. आई साहेब. अजून? हा तू सांग. हा मम्मी साहेब. बरं अजून दुसरं खेड्यात काय म्हणते? हा मातोश्री. बस खाली. हा मदर. हा मातोश्री. डबल डबल नाही, अजून दुसरं नाव. बर ठीक आहे. अजून? हा हा लास्ट. हा अरे सांगितलेलं सांगू नको. हा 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 सांगितलेलं सांगू नको. अजून ह्याच्या व्यतिरिक्त कोणता आहे अजून? बस खाली. अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय आहे जे की खेड्यामध्ये म्हणतात? हा सांग रे, मोठ्याने सांग. माय. अगदी बरोबर आहे. तर आज आपल्याला आपली आठवी कविता माय ही आपल्याला शिकायची आहे. खूप सुंदर अशी ही कविता आहे आणि मला सगळ्यात आवडणारी ही कविता आहे. सगळेजण एकाग्रतेनं शांत चित्तानं पहिल्यांदा ही कविता ऐका. <clears throat> बघा. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माझी माय. खूप खूप मतितार्थ आहे ह्या कवितेमध्ये. आणि ह्याचे जी काही कवितेच्या ओळी आहेत ह्या सगळ्या ओळी कशा आहेत, ह्या ग्रामीण भाषेतल्या आहेत. हंबरून वासराले असं म्हणलंय, हंबरून वासराला असं म्हणलंय का? हंबरून वासराला चाटते जवा गाय असं नाही, चाटते जवा गाय जेव्हा असं नाही, जवा म्हणलंय, आहे का नाही? असे हे गावरान शब्द म्हणजे खेड्यातले शब्द. पुढं तर आता ऐका लक्ष देऊन.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदे दिसते मला तवा माझी माय. फन काट्याय चायला माय जाये राणी, फन काट्याय चायले माय जाये राणी. पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याल बी हो, इचू काट्याल बी तिचा मोजत नव्हता पाय. तवा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माझी माय. सुट्टी मंदी जेव्हा मी येत होतो घरी, उष्ण पासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोट भर खाय, करू नको घाई म्हणे पोट भर खाय. तिच्या मंदी दिसते मला तवा माझी माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी कुठं मोठा सायब होणार हाय, तिच्या मंदी दिसते मला तवा माझी माय. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाये आन. माय काय म्हणती? माय म्हणे तुम्हाले माया गयाची आहे आन. भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय. एका क्षणात आईच्या डोळ्यामध्ये तापी आणि पूर्णा माय म्हणजे गंगा जमुना म्हणजे तापी पूर्णा या दोन नद्यांची खळखळ पाणी वाहायचं. वडील तसे बोलले की भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तिच्या मंदी दिसते माझी तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मला तवा माझी माय.
बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी. हो, बोलता बोलता डोळ्यात तिच्या एकदा आलं पाणी. म्हणे कवा दिसन सांग मले राजा तू ही राणी. आहा, म्हणजे बघा आता मुलाला म्हणायली तुझं लग्न कधी होईल. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी. म्हणे कवा दिसन सांग मले राजा तू ही राणी. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय. तिच्या मंदे दिसती मला तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय. तिच्या मंदे दिसते मला तवा माझी माय. पुढं म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा
माये तुझ्या पोटी.
किती छान ओळ आहे बघा. काय म्हणाल बघा. म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. आन ठेवावे माय घट्ट धरून तुझे पाय. आन ठेवावे माय घट्ट धरून तुझे पाय. तिच्या मंदे दिसती मला तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय. तिच्या मंदे दिसते मला तवा माझी माय. तिच्या मंदे दिसते मला तवा माझी माय. तिच्या मंदे दिसते मला तवा माझी माय.